एकदम खुसखुशीत, कुरकुरीत, खमंग आणि सोप्या पद्धतीने तिळाची वडी किंवा तिळाची पापडी आणि एकदम खुसखुशीत असा पेढ्याप्रमाणे सॉफ्ट आणि खमंग तिळगुळाचा लाडू, हे दोन्ही पदार्थ एकदम सोप्या पद्धतीने कसे बनवता येतील हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. याशिवाय तीळ आणि साखरेपासून तिळाची पापडी, रेवडी आणि चिक्की एकदम सोप्या पद्धतीने कुरकुरीत कशी बनवायची हा व्हिडिओही शेअर केलेला आहे. लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तिळगुळाचे लाडू आणि चिक्की बनवण्यासाठी एक बाउल इतका तीळ मी घेतलेला आहे. वजनाने 100 ग्रॅम हा तीळ आहे. यासाठी 1.5 बाउल इतका गूळ आपण घेतलेला आहे. सोबतच थोडीशी सुंठ पावडर घेतलेली आहे. गुळाच्या पदार्थांमध्ये सुंठ घातल्याने छान खमंग लागतात पदार्थ. आणि हा गूळ जो घेतलेला आहे तो एकदम सॉफ्ट असा चिक्की गूळ आपण घेतलेला आहे. याच्याने लाडू किंवा चिक्की छान बनते. अशा प्रकारचा पांढरट गूळ जर तुम्ही घेतलात तर हा गूळ चिकट नसतो आणि जेव्हा आपण याचा पाक बनवतो, पाक जसा थंड होईल तसा तो सुका होत जातो, चिवटपणा त्याच्यामध्ये नसतो. त्यामुळे शक्यतो चिक्की गूळ वापरा. आणि आता सगळ्यात आधी आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. यासाठी पॅन गरम केलेला आहे. पॅन व्यवस्थित गरम झाल्यानंतरच आपल्याला तीळ भाजायचे आहेत. आणि हे तीळ आता आपल्याला गॅस मिडियम ठेवून व्यवस्थित 2 ते 3 मिनिटं भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजायचे म्हणजे फार आपल्याला खरपूस असे भाजायचे नाही आहेत, तर 2 ते 3 मिनिटं परतल्यानंतर छान खमंग असा वास येतो आणि तीळ चटचट उडायला लागतात, एवढेच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आणि आता तीळ व्यवस्थित परतून झालेले आहेत, हे आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आणि याच पॅनमध्ये आता आपल्याला बनवायचा आहे गुळाचा पाक. याच्यासाठी 1.5 बाउल इतकं गूळ पॅनमध्ये आपण घालणार आहोत आणि गॅस एकदम बारीक ठेवून हा गूळ आता पूर्णपणे विरघळवून घ्यायचा आहे. पॅन खूप गरम असेल आणि गूळ जळतोय असं वाटलं तर 1 ते 1.5 फक्त चमचा इतकंच पाणी आपण टाकून गूळ विरघळवून घेऊ शकतो, जास्त पाणी टाकू नका. आणि हे पहा, अर्धा ते 1 मिनिटामध्ये सगळा गूळ विरघळलेला आहे आणि आपण अजून 1 मिनिट याला शिजवणार आहोत आणि एकदम चिवट असा पाक बनवायचा आहे. एकदा आपण पाक चेक करून पाहूयात. यासाठी अर्धा वाटी पाणी घेऊन त्याच्यामध्ये 2 थेंब पाक टाकून पहा. पाक पसरतोय, जसा टाकला तसाच त्याचा आकार राहत नाही, म्हणजे आपल्याला अजून अर्धा 1 मिनिटं पाक शिजवायचा आहे. आणि चमच्याने सतत हलवत राहायचं आहे, पाक करपला नाही पाहिजे. पाक जर करपला तर चिक्की किंवा लाडू कडवट लागू शकतो. आणि अर्धा ते 1 मिनिटानंतर पुन्हा एकदा आपण पाक चेक करून पाहूयात. आणि हे पहा, पाक व्यवस्थित बनला असेल तर पाण्यात टाकल्या टाकल्या पाकाचे थेंब जसेच्या तसे राहतात, घट्ट राहतात, म्हणजे आपला पाक आता बनून तयार आहे. आणि आता याच्यामध्ये मी घालणार आहे अर्धा चमचा इतकं तूप. फक्त अर्धा चमचा तूप घातलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. याच्यामुळे लाडू किंवा चिक्की एकदम खुसखुशीत बनते. आणि त्यानंतर पाव चमचा इतकी सुंठ पावडर आणि हे दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि लगेचच आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहेत तीळ आणि तीळसुद्धा एकदम व्यवस्थित पाकामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि हे सगळं करत असताना गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे. गॅस मोठा असेल आणि पाक जर जास्त शिजला गेला तर कडवट होऊ शकतो किंवा घट्ट चिवटही होऊ शकतो.
आणि आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित तयार झालेलं आहे. गॅस बंद केलेला आहे. आणि आता तिळाच्या वड्या किंवा चिक्की आपण पोळपाटावर लाटणार आहोत. यासाठी पोळपाट आणि लाटण्याला थोडंसं तूप लावून ग्रीसिंग करून घ्या, म्हणजे मिश्रण चिकटणार नाही. आणि यामधलं निम्म मिश्रण किंवा जितक्या वड्या किंवा चिक्क्या बनवायच्या आहेत तितकं मिश्रण पोळपाटावर काढून घ्या. आणि आता हे मिश्रण खूपच गरम आहे, 1 मिनिट याला थंड होऊ देऊयात आणि त्यानंतर आपल्याला याची पोळी लाटायची आहे. तीळपापडी तुम्ही जितकी लाटाल तितकी पातळ बनते, त्यामुळे तुम्हाला जितक्या जाडीच्या वड्या किंवा चिक्क्या हव्या आहेत तितकं जाड हे लाटून घ्या. तुम्हाला जाड वड्या किंवा चिक्क्या हव्या असतील तर थोडंसं जाड ठेवा. मला थोड्याशा पातळ अशा चिक्क्या आवडतात, त्यामुळे मी एकदम पातळ अशी याची पापडी लाटलेली आहे. आणि ही पापडी खूपच सॉफ्ट आहे, त्यामुळे आपण एक 5 मिनिटांनी याच्या वड्या करणार आहोत. तोपर्यंत आपण उरलेल्या मिश्रणाचे करून घेऊयात लाडू. पॅनमधलं मिश्रणही अजून बरंच गरम आहे, पण गरम असतानाच आपल्याला लाडू वळायचे आहेत. थंड होईल तसं हे कोरडं किंवा जास्त चिवट होऊ शकतं. तुम्हाला ज्या आकाराचे लाडू हवे आहेत तितका गोळा घेऊन छान लाडू बनवून घ्या. हे पहा किती सुंदर लाडू बनलेले आहेत. तीळ हे फार उष्ण असतात, त्यामुळे एका वेळेस खूप खाल्ले जात नाहीत, त्यामुळे छोटे छोटेच लाडू याचे बनवले जातात. अशाच प्रकारे सगळे लाडू बनवून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आपली पापडीसुद्धा थंड झालेली आहे आणि आता याचे आपल्याला हवे त्या आकाराचे वड्या आपण कट करणार आहोत. वड्या कट करण्यासाठी चाकू किंवा पिझ्झा कटर काही तुम्ही वापरू शकता. आणि हे पहा किती सुंदर अशा वड्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. आणि ही पहा किती सुंदर वडी आहे आणि किती पटकन तुटते, याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल की एकदम खुसखुशीत अशा या वड्या बनलेल्या आहेत. तर मी ज्या छोट्या मोठ्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्यानुसार जर तुम्ही वड्या आणि लाडू बनवाल तर 100% कुरकुरीत, खुसखुशीत आणि टेस्टी बनतील. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि रेसिपी तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. माझं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी शेजारचं बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा. Bye bye.